आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण गौरी गणपती विशेष झटपट आणि अगदी मोजक्या उपलब्ध साहित्यामध्ये आणि पौष्टिक असे लाडू, खजूरचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी हे खजूर घेतलेले आहे, एक वाटी खजूर घेतलेले आहे, त्यातील मी बिया काढून घेतलेले आहेत. इथे मनुके घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेले आहेत आणि अगदी थोडंसं आपल्याला तूप लागेल. आता आपण इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. साधारणतः 1 चमचा मी तूप घालून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये सर्वात अगोदर हे बदाम आहेत ते बदाम आपण यामध्ये घालून घेऊयात. बदाम आपल्याला तुपावरती व्यवस्थित असे तांबूस होईपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत चांगले. गॅस मिडियम करायचा आहे. आपलं तूप छान असं गरम झालेलं आहे, म्हणजे बदाम आपले आतपर्यंत छान असे खरपूस भाजले जातील. आता आपण हे बदाम व्यवस्थित भाजलेले आहेत ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण हे काढून घेऊयात एका ताटामध्ये. घेतलेले आहेत ते देखील आपण त्या तुपावरती छान असे भाजून घेऊयात. आपले लाडू खूप छान असे बनून तयार होतात. गणपती बाप्पांसाठी आता काही ना काहीतरी नैवेद्य बनवायचाच असतो, पण आपण पण रोज वेगळं वेगळं काही ना काही गणपती बाप्पांना आवडेल असा नैवेद्य नेहमीच बनवतो. गणपतीसाठी म्हणा, गौरीसाठी म्हणा, नैवेद्याला पौष्टिक गोष्टी आपण बनवायच्या. आता आपण हे काजू छान असे आपले फ्राय करून झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. मनुका घेतलेले आहेत त्या देखील आपण यामध्ये घालून घेऊया. त्या लगेचच भाजल्या जातात, तळल्या जातात तुपावरती. गॅस बारीकच करायचा आहे आपल्याला आणि 1 ते 2 सेकंद आपण छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे देखील व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि आपण या मनुका देखील या ताटामध्ये काढून घेऊयात. आता हे सर्व साहित्य आपले व्यवस्थित थंड करून घेतलेले आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण हे बदाम जे आहेत ते अगदी एक राऊंड फिरवून घेणार आहे मी. हे पहा, आपले बदाम या पद्धतीने मी थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये हे काजू पण घालून घेऊयात आणि या मनुका आहेत त्या देखील आपण यावेळेस घालून घेऊयात. आणि हे थोडंसं अगदी बारीक करून घेऊया. या पद्धतीने आपलं बारीक झालेलं आहे. आता इथे आपण ही खजूर घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालून घेऊया. साधारणतः 1 वाटी खजूर घेतलेली आहे. आता हे देखील आपण मिक्सरवरती छान असे फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरवरती सर्व वाटून घेतलेले आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हे पहा, आता आपले मिश्रण काढून झालेले आहे. आता आपण याचे तुम्हाला हव्या असतील त्या साईजमध्ये छोटे किंवा मोठे आकाराचे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. इथे मी जरा छोटे छोटेच लाडू बनवून घेणार आहे नैवेद्यासाठी. असे आकर्षकही दिसतील आणि छान होतील असे आपले बनवून. हे पहा, आपला एक लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरे लाडू देखील बनवून घेऊया. हे पहा, अगदी पटकन बनले जातात हे लाडू, फार वेळ लागत नाही, काय नाही. हे आपले 2 लाडू बनवून तयार झालेले आहे. आता मी हे सर्व लाडू बनवून घेते. हे पहा, आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. इथे मी दाखवलेल्या साहित्यामध्ये बरोबर आपले मोजून 11 लाडू बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.